मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी रणजित निंबाळकर सर सर्जा यांच्या बैलाचा मुंबईमध्ये करार झालेला आहे. त्या अगोदर मित्रांनो, बकासूर जेव्हा आपल्याला पळताना दिसला आणि जेव्हा बकासूरने नंबर केला आहे तेव्हा बकासूरच्या बॅनरवरती अनेकदा तुम्ही सचिन शेठ घरत कडा ओवळे हे नाव ऐकलं असेल. मित्रांनो, सचिन शेठ घरत हे मुंबईमधले आहेत आणि त्यांनी सर्जा बैलाचा करार केला आहे. मित्रांनो, इथून पुढे मुंबईमध्ये सर्जा बैल हा सचिन शेठ घरत कडा ओवळे यांच्या नावाने आपल्याला पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, सचिन शेठ घरत यांनी अनेकदा मोठी मोठी नामांकित बैलं ह्यासुद्धा अगोदर देखील करारावर पळवलेत. त्या दरम्यान बकासूर असेल, तसेच आता हा सर्जा बैलाचा करार मुंबईमध्ये आपल्याला पाहायला भेटेल. तसेच मित्रांनो, बकासूरवर सर्जा ही घरची गाडी आपल्याला मुंबईमध्ये या सीझनला धुमाकूळ घालताना पाहायला दिसेल. मित्रांनो, गाडीला अतिशय सुंदर अशी स्पीड लागेल व सचिन शेठ घरत यांच्या नावाने ही दोन्ही बैल आता आपल्याला पळताना दिसतील. तसेच त्याचबरोबर विठ्ठल नाना व रणजित निंबाळकर सर हे नाव त्यांच्यासोबत कायम राहील. मित्रांनो, आतापासून मुंबईमध्ये विठ्ठल नाना, रणजित निंबाळकर सर व सचिन शेठ घरत कडा ओवले यांच्या नावाने आपल्याला हा सर्जा बैल पळताना दिसेल. नक्कीच सर्जा हा आपल्या मालकाचं नाव अनेकदा मुंबईमध्ये देखील पुन्हा एकदा उंचावर नेऊन ठेवेल अशी मी देवाकडे प्रार्थना करतो.